जळगाव महानगरपालिकेसमोर कामगार युनियनतर्फे आज दिनांक 10 फेब्रुवारी रोजी दुपारी 2 वाजता बेमुदत धरणे आंदोलन करण्यात आले. माननीय उच्च न्यायालय खंडपीठ संभाजीनगर यांच्या वतीने 22/8/2023 रोजीच्या आदेशाची अंमलबजावणी करण्यात आली पाहिजे. 2008-2023च्या खंडपीठाच्या आदेशानुसार 645 रोजंदारी सफाई कामगारांना कायम करण्याचा प्रस्ताव शासनाकडे प्रलंबित असून त्वरित हा प्रस्ताव पाठवला गेला पाहिजे. माननीय उच्च न्यायालयाचे आदेश होऊन 15 महिन्याचा कालावधी होऊन लोटला तरी महानगरपालिका प्रशासन या प्रस्तावाबाबत शासनाकडे न पाठवता वेळ काढूपणा करत असल्याचा आरोप जळगाव महानगरपालिका कामगार युनियनच्या पदाधिकाऱ्यांनी याप्रसंगी केला आहे. या संदर्भात जळगाव महानगरपालिकेच्या गेटसमोर हे आंदोलन करण्यात आले. यावेळी जळगाव महानगरपालिका कामगार युनियन संघटनेचे जिल्हाध्यक्ष विकास अडवणी यांनी याबाबत माहिती दिली.
या आंदोलनामागचा उद्देश काय आहे?
आजचं जे काही हे बेमुदत धरणे आंदोलन आहे, यात माननीय उच्च न्यायालयाने 22 ऑगस्ट 2023 रोजी जो आदेश दिला आहे, त्या आदेशानुसार महापालिकेने 2 महिन्यात प्रस्ताव शासनाकडे पाठवायचा होता. तो प्रस्ताव त्यांनी शासनाकडे पाठवला नाही. त्याला आता 15 महिन्याचा कालावधी उलटला आहे. त्यांच्यावर कंटेम्प्ट पण दाखल झालेला आहे, कंटेम्प्ट ऑफ कोर्ट, तरी ते प्रस्ताव पाठवत नाही आहे. तरी आजच्या या बेमुदत धरणानुसार आम्ही असा निर्धार केला आहे की जोपर्यंत यांचा प्रस्ताव शासनाकडे पाठवला जात नाही आणि आम्हाला त्याची कॉपी दाखवली जात नाही, तोपर्यंत आमचं हे आंदोलन चालूच राहणार आहे.
आज काय केलं तुम्ही इथं?
आज आम्ही धरणे आंदोलन करून घोषणा दिल्या आहेत. त्यांना ऑलरेडी निवेदन ते सगळं दिलं गेलेलं आहे की नोटीस पण दिली गेलेली एक महिन्यापूर्वीच, तरी त्यांनी काही आमच्याशी बोलणी केली नाही आहे. म्हणून आजचा हे आम्हाला जे पाऊल उचलावं लागलेलं आहे, ते त्यांनी एक महिना अगोदर नोटीस देऊन सुद्धा काही आमची दखल घेतली नाही. लोकप्रतिनिधी जे आहेत, आमदार, खासदार, पालकमंत्री, सगळ्यांना पत्र देऊन झालेले आहेत, पण अजून त्यांनी त्यांना सांगून सुद्धा अजून आमच्या प्रश्नाचा जो काही प्रस्ताव आहे हायकोर्टाच्या आदेशाचा, त्या हायकोर्टाच्या आदेशाचं पालन केलेलं नाही आहे आणि कंटेम होऊन सुद्धा ते त्याची दखल घेत नाही आहे. आणि असं 15 महिने झालेलं आहे, तरी आमचा प्रस्ताव पाठवल्याशिवाय आमचे आंदोलन आम्ही मागे घेणार नाही, असं आम्ही इथे विकास आळवणी, सरचिटणीस, जळगाव महानगर कामगार युनियन म्हणून मी इथे जाहीर करतो.
तुमचं नाव काय?